नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय. मी अक्षय रणदिवे स्वागत करतोय आपला अक्षय रणदिवे वित्तीय सल्लागारिता या यूट्यूब वाहिनीवर. अनेक पालक संभ्रमात असतात की मुलांसाठी गुंतवणूक करायची आहे, पण ते कशात करावी हे त्यांच्या लक्षातच येत नाही. मग कोणीतरी सांगतं किंवा कोणीतरी त्या योजनेत गुंतवणूक केली म्हणून आपण देखील तेच करावं या विचाराने आपल्या भारतामध्ये गुंतवणूक केली जाते. आणि असंच काहीसं चित्र भारत सरकारच्या सुकन्या समृद्धी योजनेबद्दल होत आहे. आजच्या भागात आपण ह्याच विषयावर माहिती घेणार आहोत की लहान मुलांसाठी कोणत्या योजनेमध्ये गुंतवणूक पालकांनी करावी, सुकन्या समृद्धी योजनेमध्ये की LICच्या योजनेमध्ये. तर या भागात आपण हा भाग सुरू करण्या अगोदर समजून घेऊया की नेमकी हे सुकन्या समृद्धी योजना या योजनेचा उद्देश तरी काय. तर मुळात म्हणजे स्त्री भ्रूणहत्या या गोष्टीचं प्रमाण भारतात खूप अधिक प्रमाणावर होता किंवा आहे. भारत सरकारने अशा हत्या रोखण्यासाठी अनेक प्रकारचे पावलं उचलली. त्यात बेटी बचाव ही मोहीम छेडली, कडक कायदे बनवले आणि गर्भलिंग चाचणीवर बंदी घातली. त्याला यश देखील खूप चांगल्या प्रमाणावर आले. परंतु नुसतं जन्म देऊन चालणार आहे का, तर नाही. तर या जन्माला आलेल्या मुलीला सक्षम बनवण्यासाठी शासनाने तिच्यासाठी शिक्षण व तिच्या लग्नाची तरतूद व्हावी म्हणून सुकन्या समृद्धी योजना आणली आणि त्याला प्रतिसादही देशभरात खूप चांगल्या प्रमाणावर मिळाला. परंतु या योजनेचे काही बंधने आहेत ज्यामुळे ही योजना मर्यादितच फायदेशीर ठरते. तर या योजनेला आजच्या भागात आपण LICच्या योजनेशी तोलणार आहोत, मोलणार आहोत आणि त्याचे फायदे आणि मर्यादा यांना समजून घेणार आहोत. तर सर्वात आधी गोष्ट म्हणजे या योजनेमध्ये मिळणारा विमा लाभ.
तर सुकन्या समृद्धी योजनेमध्ये या योजनेच्या कालावधी दरम्यान जर पालकाचा मृत्यू होतो तर या योजनेमध्ये कोणत्याही प्रकारचा विमा लाभ हा त्या कुटुंबियांना दिला जात नाही. ही या योजनेतील सर्वात नुकसानदायक ठरणारी गोष्ट आहे. तिथेच जर दुसऱ्या बाजूला आपण एलआयसीच्या योजनेमध्ये बघितलं तर त्यात पालक आणि बालक या दोघांनाही विम्याचं संरक्षण दिलं जातं, विम्याचा लाभ दिला जातो आणि हीच गोष्ट एलआयसीच्या योजनेला लाभवंत गोष्ट ठरवत असते. दुसरी गोष्ट म्हणजे सुनिश्चित मिळणारा परतावा. तर सुकन्या समृद्धी योजनेमध्ये परतावा हा किती मिळेल याचं हमीशीर आखणी आपल्याला करता येत नाही, कारण पालक त्यात किती पैसे भरणार याचं काहीही ठोस गणित नाही. तसंच सतत या योजनेवर मिळणाऱ्या व्याजामध्ये प्रत्येक 3 महिन्यात होत असणारा बदल, त्यामुळे याचा परतावा किती मिळेल याचं गणित आखणे शक्यच होत नाही. ही या योजनेतील आणखीन एक तोटा ठरणारी गोष्ट आहे. तर दुसऱ्या बाजूला एलआयसीच्या योजनांवर कालावधी आधीच अधोरेखित असल्यामुळे त्याचा परतावा हा खात्रीशीर माहिती देऊ शकतो. महिन्याचे, 3 महिन्याचे, अर्धवार्षिक किंवा वर्षाचे किती प्रीमियम आपल्याला भरायचे आहे याची कल्पना आपल्याला पूर्वीच असते आणि म्हणून खात्रीशीर कधी आणि किती परतावा मिळणार आहे याची माहिती आपल्याला योग्यरित्या असते आणि म्हणून आपण योग्य वेळेनुसार योग्य रकमेची तरतूद एलआयसीमध्ये आपल्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी करू शकतो. हा एलआयसीचा एक मोठा फायदा आहे. तिसरी गोष्ट म्हणजे कर्ज सुविधेचा लाभ. तर सध्या तरी सुकन्या समृद्धी योजनेमध्ये अडीअडचणीच्या वेळी जर पालकाला कर्ज काढायची गरज पडली तर ते देखील या सुकन्या समृद्धी योजनेमध्ये पर्याय दिलेला नाही आहे. म्हणजे काय, तर अडीअडचणीच्या प्रसंगी तात्काळ पैसे हवे असतील तर ही योजना आपल्या कामी येणार नाही. तर दुसऱ्या बाजूला LICच्या योजनेअंतर्गत 2 वर्ष झाल्यानंतर आपल्याला कर्ज काढण्यासाठी आपण पात्र ठरतात आणि कर्ज काढू शकता आणि आपल्या कठीण काळात दुसऱ्या कोणाला विनंती करून पैसे मागण्यापेक्षा, विनवणी करण्यापेक्षा आपलेच पैसे आपल्याला अडचणीच्या वेळी कामी पडतात. दुसऱ्या कोणाला विनंती करून पैसे मागण्यापेक्षा LICच्या योजनेतून कर्ज काढणे कधीही लाभदायी. चौथी गोष्ट म्हणजे फक्त मुलींसाठी असलेली योजना म्हणजे सुकन्या समृद्धी. सुकन्या समृद्धी योजना ही फक्त मुलींसाठी असलेली योजना आहे. पण जर आपल्या घरी मुलगा असेल तर त्यासाठी शासनाने त्यांच्यासाठी असली कोणतीही योजना सध्या तरी आणलेली नाही. तसेच दुसऱ्या बाजूला LICमध्ये मुलगा असो किंवा मग मुलगी असो, दोघांच्याही नावाने आपण यात गुंतवणूक करू शकता आणि मुलगा मुलगी या दोघांचाही भविष्य यात आपण सुरक्षित करू शकता. LICच्या कोणत्याही योजनेमध्ये आपण मुलगा असो की मुलगी असो, दोघांच्याही भविष्याचं उत्तम नियोजन करू शकता. पाचवं म्हणजे सरकारी योजना आहेत का? अर्थातच सुकन्या समृद्धी योजना आणि LIC या दोनही योजना यांची खास बाब आणि सारखी बाब म्हणजे या दोन्ही योजना 100% सुरक्षित गुंतवणूक आहेत, कारण या दोन्ही योजना सरकारी आहेत. मग गुंतवणूक कशात करायची? तर जी योजना आपल्याला जास्त फायद्याची ठरते, आपल्याला जास्त फायदा देते, ती योजना फायद्याची. अर्थातच आपल्याला खात्रीशीर परतावा देणारी योजना, आपल्याला वेळेवर कर्ज देणारी योजना आणि योजनेच्या कालावधी दरम्यान आपल्याला हमीशीर विमा संरक्षणाचा लाभ देणारी योजना ती ठरते फक्त LIC.
मग निर्णय घेण्यात उशीर कसला? तर आजच एलआयसीच्या अनेक बालकांसाठी बनलेल्या योजनांमध्ये गुंतवणूक करा आणि आपल्या बालकांचं भविष्य सुरक्षित आणि सुरक्षित करा. आजच एलआयसी पॉलिसी खरेदी करा आणि आनंदित जगा. आशा करतो आजच्या भागात आपल्याला दिलेली ही माहिती आवडली असणार. आम्हाला सहकार्य म्हणून आपण आमच्याकडून थेट ऑनलाईन पद्धतीने पॉलिसी खरेदी करू शकता. त्यासाठी आमच्या संपर्क क्रमांक व्हॉट्सअप क्रमांक 9595191914वर आपण थेट संपर्क साधू शकता. आपल्या बालकांसाठी विशेष योजनांची माहिती मिळवू शकता. उशीर करू नका, एलआयसी पॉलिसी गुंतवणूक करा, हमीशीर परतावा मिळवा, विमा लाभ मिळवा आणि आनंदित जगा. तोपर्यंत आपल्यापासून रजा घेतो, इथेच थांबतो. नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.